बातमी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संदर्भात. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विभागाने मोठा निर्णय घेतलाय. गौण खनिजासंदर्भातील अधिकार आता फक्त जिल्हाधिकाऱ्यांकडे असणार आहेत. अपर जिल्हाधिकाऱ्यांऐवजी थेट जिल्हाधिकाऱ्यांना हे अधिकार देण्यात आलेले आहेत. राज्यातील वाळू माफियांना आळा घालण्यासाठी महसूल विभागाने ही ठोस पावलं उचलली आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं हे धोरण आहे. राज्यातील वाळू माफियांवर प्रभावीपणे नियंत्रण आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. गौण खनिज उत्खनन प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि कायदेशीरता सुनिश्चित करणं हा देखील यामागचा उद्देश आहे. तर जिल्हा स्तरावर निर्णय प्रक्रियेमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. अपर जिल्हाधिकाऱ्यांऐवजी थेट जिल्हाधिकाऱ्यांना आता हे अधिकार देण्यात आलेले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विभागाचा हा मोठा निर्णय आहे, काय अधिकची माहिती आहे संदर्भात?
महसूल खात्याकडनं मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आपण बघतो मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. गौण खनिजासंदर्भातील हा मोठा निर्णय आहे. आपण बघतो अपर जिल्हाधिकाऱ्यांकडे हा निर्णय होता, आता फक्त हा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांकडे राहणार आहे आणि आपण बघतो तर गौण खनिज संदर्भातील अधिकार आता फक्त जिल्हाधिकाऱ्यांकडेच राहणार आहे आणि राज्यातील वाळू माफियांना आळा घालण्यासाठी महसूल विभागाने ही ठोस पावले उचललेली आहेत. कारण की बघितलं तर वाळू माफियांकडनं मोठ्या प्रमाणात आपण बघितलं वाळूची हे केली जाते आणि त्यानंतरही मोठा त्याच्यामध्ये काहीतरी आपण बघितलं तर नियंत्रण आणण्यासाठी हा पाऊल उचलण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यामध्ये आपण बघितलं तर चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे धोरण देखील हे करण्यात आले. राज्यातील वाळू माफिया प्रभावीपणे नियंत्रण आणण्यासाठी हे करण्यात आलेलं आहे. तसेच गौण खनिज उत्खनन प्रक्रियेत पारदर्शकता आणि कायदेशीरता सुनिश्चित करणे याबाबत देखील धोरण असणार आहे. तसेच जिल्हास्तरीय निर्णय प्रक्रियेत सुसूत्रता आणणे देखील हा धोरण असणार आहे. त्यामुळे मोठा निर्णय हा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल खात्याकडनं घेतलेला आहे.
अगदीच धन्यवाद.
त्यामुळे आता आपल्याला तर जे वाळू माफिया आहेत त्यांच्यावरती आळा बसणार आहे.
जी अगदीच धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.